श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलै म्हणजेच रविवारी आली आहे ashadhiekadashi. ashadhiekadashi म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. ashadhiekadashi आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी ashadhiekadashi हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. हा स्पर्श केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर त्या कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतींची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेले आहे. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. तुळशी ही भगवान विष्णूला खूप प्रिय आहे आणि ती माता लक्ष्मीचं रूप मानले जाते. ज्या घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा लावला जातो, जल अर्पण केले जाते, तेथे भगवान विष्णूसह माता लक्ष्मीची कृपा होते. तसेच या घरांमध्ये कधीही वास्तुदोष निर्माण होत नाही. या घरामध्ये कायम सुख समृद्धी टिकून राहते. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे किंवा तुळशीला जल अर्पण करायचं नाही किंवा तिची पत्रसुद्धा तोडायची नाही आहेत. कारण कळत नकळत जर आपल्याकडनं तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून जो पण उपाय किंवा सेवा आपल्याला करायचे आहेत ते आपल्याला दुरूनच करायचे आहेत. तर आपल्याला सर्वात पहिला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडंसं हळद आणि कुंकू घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि या गंधाने आपल्याला तुळशी वृंदावनवर एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वस्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, पण दुरूनच, कारण आपल्याला तुळशीला स्पर्श हा करायचा नाही. तसेच तुळशी मातेसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुळशी वृंदावनला आपला उजवा हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तर तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून बोलायची आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व देवांचं तेज एकवटलेलं असतं आणि जर आपण हे उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी केले तर आपल्याला केलेल्या प्रत्येक उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात केळीचं झाड अतिशय पवित्र मानलं जातं. केळीचं झाड गुरुग्रह आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित मानलं जातं. गुरुवारी केळीच्या मुळांमध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्याचबरोबर हळद घालून पाणी अर्पण करावं. असं जल अर्पण केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि आपल्यावर श्रीहरी विष्णूंचे भरभरून कृपाही होत असते. असं केल्याने घरात सुख समृद्धी येते. एखाद्याच्या विवाहित जीवनात अडथळे असतील तर हा उपाय खूपच कारगर ठरतो.
आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या केळीच्या झाडाजवळ. केळीच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. झाडाला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे जल आपण घेऊन गेले ते एक धारेने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला केळीच्या झाडाला 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना सुद्धा निरंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला केळी वृक्षाला आपला उजवा हात स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात. पुढचं झाड ज्याची आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून पूजाही करायचे ते म्हणजे पिंपळ वृक्षाची. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड पवित्र मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार पिंपळाच्या झाडामध्ये 33 कोटी देवी देवतांसोबत श्रीहरी विष्णू वास करतात. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि व्यक्तीच्या जीवनातील अनेक प्रकारचे संकट दूर होतात. त्याचबरोबर पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा आणि शनिदेवाचा सुद्धा वास असतो आणि या झाडाची पूजा केल्यामुळे शनिदोष त्याचबरोबर पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जाताना एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन आपल्याला जायचं आहे पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि जे जल आपण घेऊन गेलेले ते एक धारेने आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत करत पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपला उजवा हात जो आहे तो आपल्याला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. आषाढी एकादशीच्या दिवशी बेलाच्या झाडाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याकरता योग निद्रेत जातात आणि या समस्त विश्वाचा कारभार जो आहे तो महादेव आपल्या खांद्यावर घेतात आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी बेलाच्या झाडाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. बेलाच्या झाडाला साक्षात शिव मानण्यात गेले आहे.
शिवपुराणामध्ये बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थस्थळं असल्याचे सांगण्यात आले आहे. यामुळे या झाडाच्या पूजेचे शिव उपासनेत विशेष महत्त्व आहे. बेलाच्या पानांना ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचं एकत्रित रूप मानलं गेलं आहे. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची पूजा केल्याने इच्छा पूर्ण होतात. तसेच बेलाचे झाड घरात लावल्याने सुख, शांती आणि समृद्धी येते. आणि म्हणूनच बेलाच्या झाडाजवळ जाताना आपल्याला तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा घेऊन आपल्याला जायचं बेल वृक्षाजवळ. सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेलेत ते एक धारेने आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या प्रभावी मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत त्या बेलाच्या वृक्षाला मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपला उजवा हात बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. पुढचं झाड म्हणजे शमीचं. हिंदू धर्मात शमीच्या झाडाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की शमीच्या झाडाची नियमित पूजा केल्यास शत्रूवर विजय प्राप्त होतो. भगवान रामानेही शमी वृक्षाची पूजा केली होती. हे झाड श्री गणेश आणि शनिदेवाला खूप प्रिय आहे. याशिवाय शमीच्या झाडाचे पानही भगवान शंकराला अर्पण केली जातात. आणि म्हणूनच जर तुमच्या इथे शमीचं झाड असेल तर आवर्जून आपल्याला शमीच्या झाडाची सुद्धा पूजाही करायची. झाडाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं, तसेच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा घेऊन जायचा. सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर आपल्याला हे जल जे आहे ते संपूर्ण या झाडाला अर्पण करायचं. त्यानंतर या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला उजवा हात जो आहे तो या झाडाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला या 5 झाडांची पूजा आणि सेवाही करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.